उद्या मैदान होतंय सगळ्यांच्या लाडकीचं मैदान, माळशिरसचं हिंद केसरीचं एकसष्ट फाट्याचं मैदान. त्या मैदानात एक सोळा पैरे टॉपचे निवडलेले आहेत आपण आणि ते शंभर टक्के फिक्स आहेत. तुम्ही तुम्हाला मी सांगितलेलं अकरा तारखेचं जे मैदान होतं त्याच्या आदल्या दिवशी मी संध्याकाळी पैरे सांगितलेले, सगळ्यांना माहीत आहे. ते सगळे पैरे फिक्स झालेले, परंतु एकच पैरा त्यातला चुकीचा ठरला होता. सुंदर आणि साईचा सुंदर फक्त आला नव्हता, सरांचा सुंदर तो. नक्की सुरुवात करतोय आपण फिक्स सोळा पैरे. एक नंबरचा पायरा आहे सहाशे बावीस हरण्या, द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याच्यासोबत पळणार आहे शिरसवडीची रायफल, पेडगाव मैदानाचा एक नंबरचा जोड. फक्त ड्रायव्हर चेंज असेल कारण की बारीक ड्रायव्हर यांचं लग्न झाले त्याच्यामुळे ते नसणारे ड्रायव्हर ड्रायव्हर असतील आता बाळू ड्रायव्हर मांडवेकर किंवा अच्युत ड्रायव्हर रेटरेकर ह्या दोघातील एक असेल. दोन नंबरचा पायरा एक टॉपचा पायरा आहे कारुंडेकरांचा चिक्क्या, तोच चिक्क्या अकरा तारखेच्या मैदानात बकासूर सोबत पळाला होता, त्याने एक नंबर केला होता बकासूर सोबत पळून. चिक्क्या सोबत पळतोय वाईटकरांची एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल, ज्याला मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद असं म्हटलं जातं. हा पायरा फिक्स झालेला आहे उद्याच्या मैदानाचा फिक्स पायरा. तीन नंबरला पायरा आहे अजय शेठ आणि विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा दिवाण्या आणि दिवाण्यासोबत पळतोय हिंद केसरी सप्त हिंद केसरी घरणिकीकरांचा राजा. तोच राजा सगळ्यांना माहिती आहे राजाचं काय स्पीड आहे आणि काय पळतो तो. नक्कीच दिवाण्या आणि राजा ही जोडी पळताना दिसेल उद्याच्या मैदानामध्ये. चार नंबरचा पायरा एक टॉपचा पायरा आहे आणि तो पायरा सगळ्यांना माहीत आहे, एक महिना आधीच माहीत झाला आहे. बिनजोडचा बादशाह मथुर आणि त्याच्यासोबत पळतोय वेगाचा शेवट सर्जा आणि ड्रायव्हर असतील विठ्ठल ड्रायव्हर भूतकर. पाच नंबरचा पायरा एक टॉपचा पायरा आहे बरं का. तो पायरा आहे जो मैदानात आता अलीकडं मैदानात ती गाडी फायनल राहते. पोलीस आणि लाडू, लाडू एक तुम्हाला माहिती आहे चर्चेत आलाय, पब्लिकनं पळतोय. जसा मथुर बकासूर पळतो, हरण्या पळतो सहाशे बावीस, तसाच तो लाडू पण पळतोय. चारही खांदी फिट बैल तो लाडू, लाडू सोबत तो पोलीस, तोच पोलीस तो आत्ता चर्चेमध्ये आलाय. सोमा ड्रायव्हर ही गाडी चालवतील नक्कीच. ही गाडीचा पायरा टॉपचा. सहा नंबरचा पहिला पैरा मथुरा फार्म उर्मिलाताई गायकवाड यांचा घरचा साज पळतोय. नक्कीच छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आणि त्यांचाच लाडका कंदूरचा राजा हा पैरा आहे सहा नंबरचा. सात नंबरचा पायरा एक चांगला पायरा आहे, तो बैल सतत जाईल त्या मैदानात फायनलला राहतोच. गानंदकरांचा बाब्या आणि सासवडकरांचा बादल ही एक जोडी चांगली चर्चेत आहे. आठ नंबरला आठ नंबरचा पायरा आहे तो म्हणजे वकील. वकील हा पळणार आहे छत्रपती संभाजीनगरचे शाकीर डायव्हर यांच्या सम्राटसोबत. चांगलाच सम्राट दिसतोय असं पण नाही बरं का, चलाक बैल आहे. आता बघितलं पेडगावला, पेडगाव म्हणतोय माळशिरसच्या मैदानात तो पब्लिकने गाडी लागली नाही तर निकाल कदाचित वेगळा असता. चला नऊ नंबरचा पायरा, एक टॉपचा पायरा. ही गाडी गट सुट्टा काढणार, या गाडीवर सगळ्यांची नजर असेल. छत्रपती संभाजीनगरचा चिमण्या आणि चिमण्यासोबत पळतोय वडकीकरांचा बैजा. तोच बैजा जो दैवत गोवेकर यांच्याकडे असतो, तोच दैवत गोवेकर यांचाच बैजा. दहा नंबरचा पायरा, एक स्ट्रगल जोडी या बैलगाडा क्षेत्रात एक टॉपच्या रँकिंगमधली जोडी होती, परंतु काहीतरी एक असतो बॅड पॅच, त्या बॅड पॅचमधून निघतोय ती जोडी. पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि त्याच्यासोबत बावीस अकराच दावणीतला सोन्या पडेल किंवा पिस्टन पडेल, ह्या दोघातला कोणतरी एक पडेल, नक्कीच बघूया. अकरा नंबरचा पायरा तर सगळ्यांनाच माहीत आहे, बकासुर आणि घोटचा सर्जा. काय शब्द नाहीत या देवा देवाला, देवाबद्दल या बोलण्यासाठी माझ्याकडे शब्द नाहीत. हा पायरा फिक्स आहे शंभर टक्के आणि बकासुर आपला बारा वेळा हिंद केसरी शंभर टक्के होईल का तर गुलाल घेऊ शकतो. एक नंबर मथुर आणि सर्जन करावा असं मामाने तर वैयक्तिक सांगितलं, कारण की सरांच्यासाठी, सरांना एक आपल्या सरांचा लाडका बैल होता बरं का सर्जा, त्याच्यासाठी मामाने सांगितले की घोटचा आपला वेगाचा शेवट सर्जा आणि मथुर यांनी एक नंबर करावा. नक्कीच बकासूर बघूया काय करतोय. बारा नंबरचा पायरा, तोच पायरा ज्या बैलानं सुरुवातीला आलेल्या महाराष्ट्रात धुमाकूळ घातला त्याच्या पळण्याच्या जोरावर, परंतु नंतर बॅड पॅच चालू झाला, परत कमबॅक केलाय आणि नक्कीच ती जोडी एक अपराजित जोडी होती. बोलतोय पण बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि वाघेरीकरांचा बादल ही जोडी एक एक माझा अंदाज ह्या जोडीसाठी लावला मी, हा पायरा झाला पाहिजे, कारण दोघांचा पण बॅड पॅच आहे. नक्कीच ही जोडी पुन्हा एकदा येऊ द्या, जशी भारत सुंदर पळते जोडी तशीच ही जोडी पळते. नक्कीच खूप साऱ्या अपेक्षा या जोडीकडून. एक मालकांना एक विनंती, ही जोडी पळावा, काही करा पण तुम्ही ही जोडी पळवा, बघा स्पीड कसं लागते. तेरा नंबरचा पैरा आहे, मी सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये, घाटाचा राजा जलवा, त्याच्यासोबत पळतोय लखन, छत्रपती संभाजीनगरचा लखन. बघूया काय कमाल करतोय तो लखन आणि जलवा. चौदा नंबरचा पैरा आहे कळंबीचा शंभू आणि वाटेगावकरांचा बादल. टॉपचा पायरा, टॉपचा, बघूया काय होते काय नाही. पंधराचा पैरा आहे पाखऱ्या आणि लक्षा, बावधनकरांचा लक्षा. आणि सोळा नंबरचा पायरा आहे महाराज. महाराज कोणासोबत पळू शकतो हे आपल्याला माहीत नाही, उगीच काय माहीत नाही, उगीच कशाला काय पण पायरा बनवा. पण सोळाचा नंबरचा पायरा महाराज, याचा पायरा कोणासोबत आहे त्यांनी सांगा मला आणि कमेंट्स करा. धन्यवाद व्हिडिओ जर आवडला तर.